Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अखेर 12,500ची चिल्लर ग्राह्य, गुरुदेव युवा संघाच्या अध्यक्षांना विजयाची हमी. गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा या चित्रपटात उमेदवारीचे नामांकन दाखल करण्यासाठी चिल्लर नाणी भरल्याचे दृश्य दाखवले गेले होते. नेमका हाच सीन यवतमाळ शहरातील मनोज गेडाम यांनी प्रत्यक्षात उतरवला आहे. निवडणुकीच्या उमेदवारीचे नामांकन भरण्यासाठी अपक्ष उमेदवार मनोज गेडाम यांनी चक्क 12,500 रुपयांची चिल्लर निवडणूक विभागाकडे भरली. सुरुवातीला कर्मचाऱ्यांनी यावर आक्षेप नोंदवला, परंतु आज त्या नाण्यांची मोजणी पूर्ण झाली असून ते ग्राह्य धरण्यात आली आहे. समाजातील सर्वसामान्य घटकांकडून गोळा केलेली ही रक्कम असून या दात्यांच्या मतरूपी आशीर्वादाने मी लोकसभेत निवडून येणार असा विश्वास गेडाम यांनी दिनांक 2 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता व्यक्त केला आहे. यवतमाळ वाशीम लोकसभा निवडणुकीत यंदा पूर्वीच्या तुलनेत सत्तांतर होण्याची चिन्हे आहेत. या निवडणुकीच्या यशावरच विधानसभेची गणिते मांडली जात असून राष्ट्रीय पक्ष तसेच सामाजिक कार्य करणाऱ्या उमेदवाराकडूनही अपक्ष उमेदवारी दाखल केली जात आहे. अशातच 1 एप्रिलला उमेदवारीचे नामांकन दाखल करण्यासाठी गुरुदेव संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी 12,500 रुपयांची चिल्लर निवडणूक विभागाकडे भरली होती. यामध्ये 2, 5 आणि 10 रुपयांच्या नाण्यांचा समावेश होता. ही नाणी मोजण्यासाठी प्रशासनाची चांगलीच धमचाक उडाली होती. त्यांनी सुरुवातीला ही नाणी नाकारली, परंतु नंतर ती स्वीकारल्या गेली आहे. गुरुदेव युवा संघाने याबाबत निवडणूक विभागाचे आभारही मानलेत. गुरुदेव युवा संघाकडून सातत्याने सर्वसामान्याचे प्रश्न मांडले जाते. संघाचे अध्यक्ष गेडाम यांनी अल्पावधीतच लोकप्रियता मिळवली असून त्यामुळेच जनाधार घेत त्यांनी यवतमाळ वाशीम लोकसभा निवडणुकीत आपले नशीब आजमावण्याचा निर्णय घेतला आहे. कोणत्याही पक्षाकडे उमेदवारीची भीक मागण्यापेक्षा अपक्ष लढणे योग्य आहे. समाजातील दिव्यांग, निराधार, शेतकरी, बेरोजगार, विधवा तसेच गरीब घटकांचा आजपर्यंत अपेक्षित असा उद्धार झाला नाही. मी मात्र प्राधान्याने यांचे जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न करेल असा विश्वास गेडाम यांनी माध्यमांशी बोलताना दिनांक 2 एप्रिल रोजी व्यक्त केला. नामांकन दाखल करताना गुरुदेव युवा संघाचे उपाध्यक्ष भाऊराव वासनिक, संघटक संघपाल बारसे, दिव्यांग शाखेचे जिल्हाध्यक्ष समाधान रंगारी, मंदा मानकर, नेवला यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
यवतमाळ वाशीम लोकसभेसाठी दिव्यांग बांधव आणि पारधी समाजाने 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये असे चिल्लर करून फॉर्म भरण्याकरता 12,500 रुपये परवाच्या दिवशी आम्ही दाखल केले होते, परंतु अधिकाऱ्यांनी ते पैसे घेण्याकरता टाळाटाळ करत होते. त्यासाठी आज आम्ही ठिय्या ठेवला जिल्हा अधिकारी कार्यालयावर. अखेर आम्ही ते चिल्लर पैसे प्रशासनाला देण्यात आले निवडणूक विभागात आणि 12,500 रुपयाचं आम्हाला पावती देण्यात आली. आणि ह्या गोरगरीब दिव्यांग बांधवांनी, कष्टकरी शेतकऱ्यांनी आणि गोरगरिबांनी माझ्यासाठी जो गोळा केलेला एक एक रुपया जमा करून भीक मागून मी त्यांना खरा उतरीन आणि त्यांचे जेवढे काम रखडले आहे यवतमाळ जिल्ह्यातले ते काम पुरे करून देण्यात येईल आणि मी त्यांचा कधी भरोसा तोडणार नाही. आणि तसेच या 15 वर्षामध्ये काहीच यवतमाळ जिल्ह्याचा विकास झाला नाही, त्यासाठी मी त्या विकासावर गांभीर्याने लक्ष देऊन यवतमाळ जनतेचे संपूर्ण प्रॉब्लेम सोडवणार हे मी जनतेला गवाही देतो आणि हात जोडून विनंती करतो का चोराच्याकडे बळी नको पडा आणि सामान्य गोरगरीब जे दिव्यांगाशी, शेतकऱ्याशी व नागरिकांच्या हमेशा सामाजिक संघटनेच्या मार्फत काम केल्या जाते आणि शेतकऱ्यांच्या व दिव्यांगांना कसा न्याय मिळावा म्हणून यासाठी सतत प्रयत्न चालू राहते. माझ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी रात्रदिवस सरकारी दवाखान्यात आमची सेवा देण्याचं काम राहते. त्यामुळे आम्ही 100% या लोकसभे वाशीम यवतमाळ वाशीममध्ये लोकसभेमध्ये निवडून येणार. या गोरगरीब लोकांचा माझ्यावर भरोसा आहे आणि 100% आणि चांगल्या मताने मी निवडून येणार.
Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.